सन्मान करून प्रत्येकाला सन्मानाने बोलून, सन्मानाची भाषा करून जे मागेल ते सन्मानाने देण्याचं माझं कर्तव्य मी पार पाडीन. हा शब्द मी तुम्हाला छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्रामध्ये माझ्या वडील गोपीनाथ मुंडेची शपथ घेऊन देते. मी ओबीसींच्या संरक्षणाबरोबर मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा आदर करते. सन्मान करून प्रत्येकाला सन्मानाने बोलून, सन्मानाची भाषा करून जे मागेल ते सन्मानाने देण्याचं माझं कर्तव्य मी पार पाडीन. मला एवढंच म्हणायचंय, गावागावात काही पोरं बिचारे थांबलेत, तुम्हाला अडवायलेत, प्रेमाने बोला. काही नाही, ते जोरात ओरडायलेत, तुम्ही हळू बोला. ते चिडून बोलायलेत, तुम्ही नम्रपणे बोला. ते रागावून बोलायलेत, आक्रोशाने बोलायलेत, तर तुम्ही प्रेमाने बोला. ते जर हात उगारायलेत तर तुम्ही दोन्ही बाहू पसारून त्यांना आपलंसं करा, शांत करा आणि त्यांच्याशी संवाद करून त्यांच्या प्रश्नांचा निवारा करण्याचं वचन त्यांना द्या. माझ्या जिल्ह्याची माती जेव्हा मी डोक्याला लावते, त्या मातीच्या प्रत्येक कणात अनेक धर्म आणि जातीचे लोक असतात. पण जेव्हा निवडणूक येते तेव्हा सारखं मला का वाटतं की माझ्या जातीवर बोट ठेवलं जातंय, माझ्या मातीवर नाही ठेवलं जातं, माझ्या काम करण्याच्या नीतीवर बोट ठेवलं जात नाही, असं मला का वाटावं? या सगळ्यांना पुन्हा निवडणुका लढायच्या आहेत. आपल्या प्रत्येकाला गावात जायचंय, लोकशाहीने निर्णय घ्यायचा आहे. मी बघा, माझं राजकारण, इथे सगळ्या समाजाचे बांधव आहेत. माझ्या राजकारणात मी कधी अभद्र भाषा बोलली नाही, कधी जातीभेद केला नाही. आष्टी मतदारसंघामध्ये मागच्या वेळी धसांना धोंडे साहेब आम्ही प्रचार करत होतो तेव्हा प्रत्येक गावात मी लोकांना उभं केलंय. सांगा बरं तुमच्या गावात किती समाज आहे, कोणते समाज आहेत, सांगा बरं पंकजा मुंडेला किती मतं मिळलेत. मायनस मध्ये असणाऱ्या गावांना सुद्धा करोडो रुपयाचा मी निधी दिलाय. कारण मी सत्तेत येते तेव्हा एक माऊली सत्तेत येते. मी कोणत्या नेत्याची सावली नाही, मी तुमच्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांची माऊली आहे. आणि म्हणून मी तुम्हाला हक्काने मतदान मागणार आहे. आणि नियम निर्णय आहेच, लोकांवर अन्याय झालाच आहे, लोकांच्या मागण्या योग्यच आहेत. मराठा बांधवांचा आक्रोश 100% योग्य आहे आणि त्याच्याबद्दल माझी भूमिका, माझ्या गोपीनाथ मुंडे, माझा नेता, माझा पिता, माझा देवता, त्यांनी भगवान गडावरून सांगितली होती की मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही आतापर्यंत कोणी, गोपीनाथ मुंडे सत्तेत आल्यावर ते दिल्याशिवाय राहणार नाही. कदाचित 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 हा शब्द माझ्या माध्यमातून पूर्ण होणार असेल. बांधवांनो, कुठल्याही अपप्रचाराला बळी पडू नका. ओबीसींचं संरक्षण करताना मराठा समाजाच्या अधिकाराचं, त्यांच्या भविष्याचं रक्षण करण्याचं कर्तव्य माझं आहे. कोणीतरी हे कारस्थान करतंय, कोणाला तरी ह्या समाजांमधलं सौख्य, समाजांमधली एकजीवता ही सहन होत नाहीये ना, असं कारस्थान करणाऱ्यांना आपण हे कारस्थान यशस्वी होऊ द्यायचं नाही.
मी सगळ्यांच्या दुःखात सहभागी आहे. मी ओबीसींच्या संरक्षणाबरोबर मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा आदर करते. सन्मान करून प्रत्येकाला सन्मानाने बोलून सन्मानाची भाषा करून जे मागेल ते सन्मानाने देण्याचं माझं कर्तव्य मी पार पाडीन. हा शब्द मी तुम्हाला छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्रामध्ये माझ्या वडील गोपीनाथ मुंडेची शपथ घेऊन देते. मला एवढंच म्हणायचं आहे, गावागावात काही पोरं बिचारे थांबलेत, तुम्हाला अडवायलेत, प्रेमाने बोला. काही नाही, ते जोरात ओरडायलेत, तुम्ही हळू बोला. ते चिडून बोलायलेत, तुम्ही नम्रपणे बोला. ते रागावून बोलायलेत, आक्रोशाने बोलायलेत, तर तुम्ही प्रेमाने बोलवा. ते जर हात उगारले तर तुम्ही दोन्ही बाहू पसारून त्यांना आपलंसं करा, शांत करा आणि त्यांच्याशी संवाद करून त्यांच्या प्रश्नांचा निवारा करण्याचं वचन त्यांना द्या.
तर मंडळी, या होत्या पंकजा मुंडे. लोकसभा निवडणुकीसाठी माजी राज्यमंत्री पंकजा मुंडे यांनी भाजपचे बीडमधून लोकसभेसाठी उमेदवारी भाजपने त्यांची जाहीर केली आहे आणि याच पार्श्वभूमीवर पंकजा मुंडे यांनी धामणगाव येथे जनतेशी संवाद साधला. त्यांनी आपल्या भाषणात अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवरती भाष्य केलेलं आहे. मराठा आरक्षणावर बोलताना त्यांनी अत्यंत महत्त्वाचं विधान केलं आहे. मराठा आंदोलकांना आश्वासनही दिलं आहे. माझे वडील गोपीनाथ मुंडे यांनी मराठा आरक्षणाचा शब्द दिला होता, तो मी पूर्ण करणार, असं म्हणत पंकजा मुंडे यांनी मराठा समाजाबद्दल अत्यंत मोठं विधान केलं आहे. एक दिवस अचानक गोपीनाथ मुंडे यांनी मला सांगितलं की तुला विधानसभा लढवायची आहे, तेव्हापासून मी राजकारणात सक्रिय झालोय. मी पराक्रमी आहे. मी एका निर्णयात या जिल्ह्यातील ऊसतोड मजुरांना मजुरी वाढवून दिली. आज सकाळपासून मी वेगवेगळ्या ठिकाणी भेटी देत आहे. पंकजाताईंना कोण धक्का देणार, कोण उभा राहणार अशा बातम्या सुरू आहेत, पण उमेदवार पक्षाचा असतो. मला लोकसभा लढवायची नव्हती, मला राज्यात काम करायचं होतं. मी बुद्धीने निर्णय घेणार, माझं मन कपटात काढून ठेवणार नाही, माझं मनसुद्धा त्यामध्ये सहभागी असणार. या मंचावर विराजमान एक एक माणूस नेता आहे. मी आमदार आणि खासदार व्हायची माझी ताकद नाही, पण खरी ताकद तुमची आहे. हात जोडून विनंती करते की तुम्ही मला आशीर्वाद द्या. माझ्या जातीवर बोट ठेवलं जातं हे वाईट वाटतं. मला मतदान न दिलेल्या गावातही मी निधी दिलाय. मराठा बांधवांचा आक्रोश योग्य आहे. गोपीनाथ मुंडे यांनी सुद्धा मराठा आरक्षणाचा शब्द दिला होता, कदाचित तो माझ्या हातून पूर्ण होणार असेल. मी कोणत्याही जातीपातीच्या मंचावर गेले तरी सर्व रंग एकत्र करायचे. मी चांगलं काम करायचं वचन देते. कोणता माणूस कोणत्या कारणाने मत मागतो हेही मतदार पाहतील. आपण मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा आदर करतो. गोपीनाथ मुंडे यांची शपथ घेऊन सांगते की मी कोणत्याही समाजाचं नुकसान होऊ देणार नाही. कोणत्या गावात अडवलं तर शांत राहा, संवाद करा, त्यांचं म्हणणं ऐकून घ्या, अशा पद्धतीचं भाष्य यावेळेस पंकजा मुंडे यांनी धामणगाव या ठिकाणी केलेलं आहे.
मंडळी, पंकजा मुंडे यांना भाजपकडनं बीड लोकसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आली. उमेदवारी जाहीर होताच पंकजा मुंडे यांनी बीड जिल्ह्यात बीड लोकसभा मतदारसंघामध्ये आपले दौरे सुरू केलेले आहेत. या दौऱ्याच्या दरम्यान त्यांनी अहमदनगर येथील सुजय विखे, ज्यांना उमेदवारी अहमदनगर लोकसभेची जाहीर झालेली आहे, त्यांची भेट घेतली. त्यासोबतच कर्डिले यांची भेट घेतली आणि अशी भेट घेत असताना नगर आणि बीड या जिल्ह्यामधील जे तालुके आहेत, पाथर्डी, शेवगाव या दोन्ही तालुक्यांच्या दरम्यान त्यांनी असंख्य गावांना भेटी दिल्या. त्यामध्ये मोहटा तसेच मोहटा देवीचं दर्शन त्यांनी यावेळेस घेतलं आणि धामणगाव या ठिकाणी त्यांनी भाषणात बोलत असताना छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये मी माझ्या वडिलांची शपथ घेऊन सांगते अशा पद्धतीचं अत्यंत मोठं वक्तव्य केलं आहे. त्याचबरोबर त्यांनी अत्यंत मोठं वक्तव्य हे देखील केलं आहे की स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांची मराठा आरक्षणासाठीचा लढा हा त्यांनी उभा केला आहे. त्यांनी मराठा आरक्षण मिळावं यासाठी प्रयत्न केले आहेत आणि कदाचित तेच प्रयत्न ते नसल्यामुळे आता माझ्या हातून पूर्ण होणार आहेत अशा पद्धतीचं अत्यंत महत्त्वाचं विधान मराठा समाजाच्या हितासाठी त्यांनी धामणगाव या ठिकाणी केलेला आहे. मंडळी, तो व्हिडिओ आपण पाहिलेला आहे. पंकजा मुंडे यांचे असंख्य ठिकाणी दौरे सुरू असताना त्यांना काळे झेंडे दाखवण्यात आले. मराठा समाजातील बांधवांकडनं, मराठा समाजातील तरुणांकडनं त्यांच्या ताफ्याच्या समोर काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध करण्यात आला. त्याचबरोबर असंख्य ठिकाणी त्यांच्या विरोधात घोषणा देखील देण्यात आल्या. परंतु त्यांनी या गोष्टीचा देखील उल्लेख त्यांच्या या भाषणामध्ये केलेला आहे आणि या गोष्टीचा उल्लेख करत असताना पंकजा मुंडे यांनी या सर्व माझ्या बंधूंना, माझ्या वडीलधाऱ्या मंडळींना मी भेटणार आहे, त्यांच्याशी संवाद साधणार आहे, त्यांच्या समस्या जाणून घेणार आहे आणि मराठा आरक्षणासाठी गोपीनाथ मुंडे यांनी जे शब्द दिले होते ते शब्द ते हयात नसल्यामुळे पूर्ण झाले नसतील तर ते शब्द मी त्यांच्या वतीने पूर्ण करणार अशा पद्धतीचं अत्यंत मोठं आश्वासन देखील मराठा समाज तसेच संपूर्ण समाजाला त्यांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर हे आश्वासन देत असताना त्यांनी ओबीसीवरती देखील अन्याय होणार नाही, ओबीसींच्या बद्दलही त्यांच्या मनात प्रेम असल्याची भावना यावेळेस व्यक्त केलेली आहे. मंडळी, पंकजा मुंडे हे या आता बीड लोकसभा मतदारसंघाच्या भाजपच्या अधिकृत उमेदवार आहेत. त्यांच्या विरोधात उमेदवारी आणखी जाहीर झालेली नाही आहे. तरी देखील मागच्या टर्मला, मागच्या वेळेस पंकजा मुंडे यांच्या भगिनी प्रीतम मुंडे यांच्या विरोधात उभे असलेले बजरंग बाप्पा सोनवणे यांनाच परत एकदा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडनं उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. त्याचबरोबर त्यांच्या विरोधात आता बजरंग सोनवणे हे 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचे विरोधक असू शकतात, अशा देखील चर्चा आता होऊ लागलेल्या आहे. मंडळी, मराठा समाजाच्या संदर्भाने, आरक्षणाच्या संदर्भाने पंकजा मुंडे यांनी केलेलं हे वक्तव्य आणि त्यांना होत असलेला विरोध यामधनं पंकजा मुंडे ह्या बीड लोकसभा मतदारसंघातून खासदार होतील का? तुमच्या प्रतिक्रिया, तुमचं मत अवश्य कमेंटमध्ये नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.